जिल्हा परिषदेत जिजाऊ सावित्रींच्या लेकींचा सन्मान. सोलापूर जिल्हा परिषदेत राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीने दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता यशवंतराव चव्हाण सभागृह, जिल्हा परिषद सोलापूर येथे हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या शुभहस्ते तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, प्रकल्प संचालक चंद्रशेखर जगताप यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जिजाऊ सावित्रींच्या लेकींचा कर्तृत्ववान महिला म्हणून सन्मान कर सन्मान करण्यात येणार आहे. यावेळी जिल्हा परिषदेतील विविध विभागात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा गौरव करण्यात येणार असून सकाळी दहा ते पाच या वेळेत रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अविनाश गोडसे यांनी दिली.